नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे online आणि ऑफलाईन असे फॉर्म सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरताना या ठिकाणी सुरुवातीला महिलेने आपले संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये महिलेने लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी टाकायचे, त्यानंतर या ठिकाणी महिलेचे लग्नानंतरचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचे, त्यानंतर या ठिकाणी जन्मदिनांक टाकून घ्यायचे. तर जन्मदिनांक टाकताना सुरुवातीला दिनांक टाकायची, त्यानंतर महिना टाकायचा आणि त्यानंतर या ठिकाणी वर्ष टाकून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. तर संपूर्ण पत्ता टाकताना आपल्या आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो संपूर्ण पत्ता या ठिकाणी आपण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जन्माचं ठिकाण टाकायचं आहे. तर जन्माचं ठिकाण टाकताना आपल्या दाखल्यावरती जे जन्माचं ठिकाण आहे ते जन्माचे ठिकाण टाकून घ्यायचं. तर यामध्ये या ठिकाणी सुरुवातीला जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर आपलं गाव किंवा शहर असेल तर ते शहर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जन्म झाला तो एक ग्रामपंचायत आहे की नगरपंचायत आहे की नगरपालिका आहे ती या ठिकाणी टाकून घ्यायची आणि त्यानंतर पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या या ठिकाणी आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. महिलेने त्यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या ठिकाणी जर आपण लाभ घेत असाल तर होय म्हणायचंय आणि आपण जर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नसेल तर या ठिकाणी नाही वरती टिक करायचा आहे. आणि त्या ठिकाणी आपण लाभ घेत असाल तर तो लाभ आपला हा रुपये पंधराशे पेक्षा कमी पाहिजे, तर तो किती रुपये आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे. आणि कुठल्या योजनेचा लाभ घेत नसाल तर या ठिकाणी नाही वरती क्लिक करायचे, टिक करायचे. त्यानंतर वैवाहिक स्थिती, आपण जर विवाहित असाल तर विवाहित वरती टिक करायचे. घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता आणि निराधार असे पाच ऑप्शन आहे. तर त्यामध्ये आपण जर विवाहित असेल तर विवाहित वरती टिक करून घ्यायचंय आणि दुसरे ऑप्शन असेल तर त्या ठिकाणी टिक करायचे आहे.
त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील लिहायचा आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला आपण आपले ज्या बँकेत अकाउंट आहे त्या बँकेचे संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचे आहे. समजा स्टेट बँक असेल तर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि ज्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी आपली अकाउंट ओपन केलंय त्या गावचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव लिहायचे, त्यानंतर बँक खाते क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर बँकेचा I F S C code टाकून घ्यायचा आहे. तर I F S C code हा आपल्या पासबुकवरती दिलेला असतो, त्या पद्धतीत या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे पासबुक नसेल तर तुमचे online पण त्याचा I F S C code तुम्ही सर्च करू शकता. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, तर या ठिकाणी होय वरती टिक करायचं आहे आणि आपलं बँक खात्याला आधार कार्ड जोडलेलाच पाहिजे, तरच तुम्हाला डीबीटी मार्फत याचे पैसे online अकाउंटला येणार आहे. तर मित्रांनो, जर तुमचा कोणाचा बँकेत आधार कार्ड लिंक नसेल तर ते लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर नारी शक्ती प्रकार आहे, तर यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला असे ऑप्शन आहेत. तर यामध्ये जर तुम्ही सामान्य महिला असेल तर या ठिकाणी सामान्य महिला या ऑप्शनवरती टिक करायचे सात नंबर. त्यानंतर खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करायचे किंवा अपलोड करायचे आहेत. तर त्यासाठी आपण आधार कार्ड पाहिजे, त्यानंतर आपल्याकडे अधिवास म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्माचा दाखला पाहिजे, किंवा नवीन नियमानुसार गव्हर्नमेंटने त्याला तुमचा पंधरा वर्षापूर्वीचा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर तुमचा रेशन कार्ड वगैरे असेल तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला उत्पन्नाचा दाखला पाहिजे अडीच लाखापेक्षा कमी याचा. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुमचं रेशन कार्ड हे केसरी किंवा पिवळ्या कलरचं रेशन कार्ड असेल तरी चालणार आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र आहे, तर हमीपत्र ची लिंक पण मी तुम्हाला देतो कमेंट बॉक्समध्ये, आपण तिथून ते हमीपत्र डाउनलोड करू शकता आणि त्या हमीपत्राची प्रिंटआउट काढायची आणि तो हमीपत्र व्यवस्थित भरून द्यायचा आहे. त्यानंतर बँकेचे पासबुकचे झेरॉक्स लागणार आहे आपल्याला आणि अर्जदाराचा फोटो लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये लक्षात घ्या, आपल्याला सर्वात महत्त्वाचे चार डॉक्युमेंट्स आहे, आधार कार्ड, रेशन कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक आणि एक तुमचं जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा मतदानाचा कार्ड, मतदान कार्ड, पण ते पंधरा वर्षापूर्वीचं पाहिजे. अशा पद्धतीने डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी टीप दिलेली आहे बघा, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरल्यानंतर भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर मित्रांनो, हे सर्व हा फॉर्म भरून हे सर्व डॉक्युमेंट आपल्या गावातील जे अंगणवाडी सेविका आहे किंवा आशा वर्कर्स आहे किंवा ग्रामसेवक आहे त्यांच्याकडे तो फॉर्म जमा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण अर्जदाराचे हमीपत्र बघूया. या ठिकाणी हमीपत्र आहे ते व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. यामध्ये मी घोषित करते की या ठिकाणी माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही, तर या ठिकाणी टिक करायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबाचे सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे माझ्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती ही इन्कम टॅक्स भरत नाही. म्हणजेच त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, तर या ठिकाणी टिक करायचं आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या रुपये पंधराशे पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, म्हणजे आपल्याला गव्हर्नमेंटची दुसरी कुठल्याही स्कीमचा आपण लाभ घेतलेला नाही पाहिजे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य नाही आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जी अट आहे ती आता सरकारने कॅन्सल केलेली आहे. त्यामध्ये अट होती की आपलं पूर्वी अशी अट होती की त्यामध्ये आपलं पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन नाही, पण आता ती अट गव्हर्नमेंटनी शिथिल केलेली आहे, त्यामुळे त्याची काही अडचण नाही. तर या पद्धतीत मित्रांनो हे टिक करायचे आहे. त्यानंतर मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲप व आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाइम पिन माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळेस हा फॉर्म online भरणार आहे त्यावेळेस तुम्हाला ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पी आपल्याला द्यावा लागणार आहे. त्यानंतर मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा योजनाचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. तर या सर्व व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराने या ठिकाणी सही करायची आहे. तुमचा जर अंगठा असेल तर या ठिकाणी अंगठा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आता या ठिकाणी नोट, तर उक्त प्रपत्र केवळ online अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंट दिल्यानंतर हा फॉर्म online च भरणार आहे. अर्ज online पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. मित्रांनो, online फॉर्म भरल्यानंतर आपल्याला मेसेज पण येणार आहे आणि व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज येणार आहे. तर या ठिकाणी अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात यावी. तर मित्रांनो, ही आपली पोच पावती आहे. तर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला online ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी ते टाकून देतील आणि त्यानंतर अर्ज स्वीकारणाऱ्याची स्वाक्षरी असणारी या ठिकाणी ज्यांनी आपला अर्ज स्वीकार केला आहे त्यांचा, आणि ही पोच पावती ते आपल्याला देणार आहेत. तर मित्रांनो, ही जी अर्जाची पावती आहे ती आपल्याकडे जपून ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.